तर आज कन्नडमध्ये एवढी मोठी ढोलताशांची स्पर्धा आली, तुम्हाला सगळं सांगतो शेवट आपलं ब्लॉग. तर जय शिवराय भावांनो, तर मी आहे कन्नडचा Dishant. तर आज कन्नडमध्ये होती ढोलताश स्पर्धा. तिकडे गेल्यावर पाहिलं त्याचं आयोजन ठेवलं तर राजयोग प्रतिष्ठानकडून आणि याचे आपले कन्नडचे आमदार म्हणजे संजनाताई जाधव यांच्या संकल्पनेतून केलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होते एकूण 15 जण. आणि या ढोलताश स्पर्धेमध्ये तर खूपच भारी बक्षीस ठेवलं होतं. पहिल्या विनरला होतं 31,000, दुसऱ्या विनरला होतं 21 आणि तिसऱ्या विनरला होतं डायरेक्ट 11,000. तर ढोल लावताना थोडेफार आपण क्लिप काढले होते, तुम्ही तेवढं पाहून घ्या. तर या सनातनी मंडळात एवढं भारी, एवढ्या छोट्याशा मुलीने एवढी भारी कला दाखवली, तर तुम्ही ते पहा. तर भावांनो, तुम्ही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट घेतला आणि तेवढं आपल्या कमेंटमध्ये सांगून द्या तुमच्या मंडळाचं नाव आणि याच्यात कोण विनर झालं तेवढं आपल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला भेटतो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.